नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता किंवा या योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत हे आदिती तटकरे यांनी सांगितलंय. सगळ्यात सुरुवातीला ते बघूया.
आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या आठ दहा दिवसातच पूर्ण होणार आहे. कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे.
रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा हप्ता जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतीये. या योजनेसाठी मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातील माता भगिनींकडनं बघायला मिळतोय. कोट्यावधींमध्ये हे अर्ज आता प्राप्त होत आहेत. त्यामध्ये साठ वर्ष अशी वयोमर्यादा आधी निश्चित करण्यात आली होती, परंतु एक बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत पासष्टपर्यंत वयोमर्यादा करण्यात आली आणि त्या साठ ते पासष्ट दरम्यानच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांची संख्या देखील लाखांमध्ये होती. त्यांना देखील आता आपण या योजनेचा लाभ देणार आहोत असं आदिती तटकरे म्हणाल्या. तर हा संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर यावरती आता विरोधक देखील निशाणा साधतात. कर्नाटकचे मुख्यमंत्री डी के शिवकुमार यांना काही मंडळींनी किंवा काही महिला भगिनींनी घेराव घातला आणि या योजनेच्या संदर्भातले गृहलक्ष्मी योजना ही कर्नाटकमध्ये निवडणुकींच्या आधी सुरू करण्यात आलेली होती. तर या योजनेचे पैसे मिळत नसल्याचं त्या माता भगिनींनी त्यावेळेस तिथे त्यांना गराडा घालून त्यांच्याकडे विचारपूस केल्याची बातमी ही एका प्रसिद्ध वृत्तपत्राने जाहीर केली आहे. त्याचे स्क्रीनशॉट्स आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो आहोत. तर विरोधक आता महाराष्ट्रामध्ये देखील ही योजना यशस्वी होणार नाही, सक्सेस होणार नाही असं सांगतायत.
माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. हे करत असताना उद्याच्याला एक गोष्ट खरी आहे, मी लपून ठेवत नाही. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं अशा पद्धतीनं माझा स्वभाव नाहीये. त्यामध्ये उद्याच्याला ही योजना चालू राहायची म्हटलं तर आम्हाला पुन्हा तुम्ही तिथं पाठवलं पाहिजे, आमची बटणं दाबली पाहिजे.
तर ती योजना चालू राहील ना. योजना आम्ही आणलेली आहे. योजनाचा खर्च पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा आम्ही अभ्यास केलेला आहे.
निवडणूक आल्यावर तर फारच घोषणा सुरू झाल्या.
जयंत पाटील यांनी देखील काही टिप्पणी केल्याचं पाहिलं होतं. त्याचबरोबर आता कर्नाटक सरकारने जी योजना गृहलक्ष्मी योजना या नावाने जाहीर केली होती त्या योजनेचे पैसे या माता भगिनींना मिळत नाही आहे असं समोर येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील अशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल असं विरोधकांकडनं सांगितलं जात आहे. म्हणजे जे सत्तेत सरकार आहे, शिवसेना, भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी यांचं जे सरकार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेमुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा विविध योजना आहेत, याच पैकीची ही एक योजना आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीच्या ज्या योजना आहेत त्या योजना आहेत, मग तिथे एक रुपयात पीक विमा असे या योजनेचा देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहेत, शेतीसाठीच्या योजना आहेत, मागेल त्याला सोलार देणार असं देखील आता जाहीर करण्यात आलं आहे. तर या महत्त्वाकांक्षी योजना सरकारकडनं राबवल्या जात आहेत आणि त्या योजनांच्या विरोधात आता विरोधक देखील मोठ्या प्रमाणात उतरल्यात. परंतु नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद अत्यंत महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला खूप चांगला प्रतिसाद हा माता भगिनींकडनं मिळतो आहे. त्याचबरोबर पीक विम्याची जी योजना आहे, एक रुपयामध्ये पीक विमा जो भरा भरायला मिळतो आहे त्या योजनेमध्ये देखील नागरिकांचा खूप मोठ्या पद्धतीने सहभाग आहे. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर आता विरोधकांकडनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती आता मोठ्या प्रमाणात ही योजना यशस्वी होणार नाही किंवा सरकारचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन किंवा सरकारची पूर्ण तिजोरी या ठिकाणी खाली होईल अशा पद्धतीच्या वक्तव्यांना थोडक्यात आपल्याला बघायला मिळतात. तर एकंदरीत काय, तर महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. महिला त्याचबरोबर माता भगिनी यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण देखील अर्ज करावा असं सातत्याने या महिला भगिनी सांगतायत. त्या वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. त्यासाठी सरकारने, शासनाने विविध ठिकाणी या योजनेचे फॉर्म्स कसे भरायचे, त्यासाठीच्या हेल्पलाईन्स काय काय आहेत, त्यासाठीच्या वेबसाईट्स काय काय आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. शिवाय अंगणवाडीमध्ये सी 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 कें केंद्रावरती देखील या योजनेचे फॉर्म्स भरता येतात. अगदी माफक म्हणजेच फ्री ऑफ कॉस्ट या पद्धतीनं या योजनेचे फॉर्म भरले जातात आणि ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा ज्या शासकीय कर्मचारी आहेत त्यांना या स्वरूपाने सरकार वेगळ्या पद्धतीनं काही अर्जांप्रमाणे पैसे देखील देणार आहेत. अशा सगळ्या गोष्टी या सगळ्या दरम्यान आहे. त्यामुळे या योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी या योजनेसाठी पात्र व्हा होण्यासाठी अर्ज केलेले आहेत आणि त्याच अर्जांवरती किंवा जे अर्ज पा प्राप्त झालेले आहेत किंवा जे अर्ज पात्र ठरलेले आहेत अशा अर्जांच्या पात्र अर्जांच्या अगेन्स्ट त्या अर्जांसाठी आता राखी पौर्णिमा रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आपण त्या माता भगिनींच्या अकाउंटवरती थेट डी बी टीद्वारे पैसे पाठवणार आहोत असं सांगितलं जात आहे आदिती तटकरे यांच्याकडनं. तर मंडळी, अशा पद्धतीची ही बातमी आहे. पैसे कधी मिळणार आहेत हे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर विरोधक कशा पद्धतीनं या योजनेचा फायदा हा होणार नाही किंवा ही योजना फसेल असं सांगतात. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर या योजनेला प्रतिसाद हा अत्यंत उत्तम आहे. महिला भगिनींकडनं खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेला मिळतो आहे. खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म्स भरले जातात आणि त्याचा फायदा निश्चितच येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मिळेल असंच चित्र सध्या समोर येत आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.